रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रल आणि प्रारंभ कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतंच ज्येष्ठ महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन ठाणे शहरातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक हा समाजातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. किंबहुना याच घटकावर आपल्या संपूर्ण समाजाची जडणघडण होत असते. त्यामुळेच या महत्त्वाच्या घटकाला दोन क्षण सुखाचे मिळावेत आणि त्यांच्या आयुष्यात बहार यावी या दृष्टिकोनातून रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पत्नी कांचनताई गडकरी या उपस्थित होत्या. यावेळेस सुधाताई म्हैसकर, शुभाताई आणि अशोक चिटणीस यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला नीलम शिर्के यांची प्रमुख उपस्थिती होती. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलचे अनेक पदाधिकारी आणि मेंबर्स यावेळेस उपस्थित होते.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.